नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण जाऊया आता शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघात ही यावेळी तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. आरक्षणानंतरच कोण उमेदवार आहे याची चाचपणी होणार आहे. शेगाव तालुका जत जिल्हा सांगली हा जिल्हा परिषद मतदारसंघ ही सेन्सिटिव्ह आहे. त्यामुळे या मतदारसंघातून जिल्हा परिषद उमेदवार गतवेळी भाजपाचे विजयी झाला होता. भाजपाचे नेते ॲडव्होकेट प्रभाकर भाऊ जाधव यांच्या पत्नी सौ स्नेहलता जाधव ह्या विजयी झाल्या होत्या. त्या माजी आमदार विलासराव जगताप यांच्याबरोबर होत्या. यावेळी त्यांचा गट मात्र भाजपातच आहे, तर माजी आमदार विलासराव जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटात आहेत. या मतदारसंघात मराठा समाजाचे बऱ्यापैकी प्राबल्य आहे. गतवेळी सर्वसाधारण ओपन महिलासाठी हा मतदारसंघ खुला होता. यावेळी मात्र आरक्षण काय पडणार याकडे संपूर्ण मतदारसंघाचे व उमेदवाराचे लक्ष लागून राहिलेले आहे. विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांना चांगले मताधिक्य या मतदारसंघातून मिळालेले आहे. आता जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. भाजपाच्या वतीने यावेळी कुंभारी तालुका जत जिल्हा सांगली येथील युवा नेते माननीय नाथा पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. तर वाळेखिंडी तालुका जत येथील उद्योजक माननीय महादेव हिंगमिरे यांनीही जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यांनी मतदारसंघातील अनेक गावातून आपला संपर्क वाढविलेला आहे. मात्र ते भाजपाकडून लढणार का अन्य पक्षाकडून लढणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे. मात्र त्यांनी जोरदार तयारी केली आहे हे निश्चित. तर काँग्रेस पक्षाचे माजी आमदार विक्रम सावंत यांच्या पक्षातून कैलासवासी प्रकाश भोसले यांचे चिरंजीव श्री भोसले हे इच्छुक आहेत. त्यांनीही या मतदारसंघात जोरदार ताकद लावलेली आहे. त्यांचे वडील कैलासवासी प्रकाश उर्फ श्रीनिवास भोसले हे या मतदारसंघातून जिल्हा परिषद सदस्य होते व एक वेळा पंचायत समिती सदस्य होते. त्यामुळे त्यांनी फिल्डिंगही लावलेली आहे. इकडे माजी आमदार विलासराव जगताप यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटातून लक्ष्मण बोराडे यांच्या नावाची चर्चा होताना दिसत आहे. आमदार जगताप यांचे ते कट्टर समर्थक आहेत. त्यांच्या पत्नी सौ कांचन बोराडे या मतदारसंघातून जिल्हा परिषद सदस्य होत्या. त्यामुळे आरक्षण जाहीर झाल्यानंतरच आणखीन काही उमेदवार असतील ते बाहेर येणार आहेत. तर माजी सभापती सुरेशराव शिंदे यांच्या गटाचीही या मतदारसंघात बऱ्यापैकी ताकद आहे. ते काय करणार त्यांच्याकडेही सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. ते स्वतंत्र उमेदवार देणार का कोणाला पाठिंबा देणार हे सध्या मात्र गुलदस्त्यात आहे. त्यांनीही आपापल्या उमेदवाराची चाचपणी करताना दिसू लागलेले आहेत. एकंदरीत या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जोरदार निवडणुकीची तयारी होताना दिसत आहे.
अनेक इच्छुक लोक सध्या आपल्या नावाची चाचपणी करताना दिसत आहेत. मात्र आरक्षणानंतरच या मतदारसंघातील खरे उमेदवार कुठल्या कुठल्या पक्षाकडे उभारणार आहेत हे निश्चितपणे बाहेर येईल. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.